नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. वैद्यकीय शास्त्राचे अभ्यासक असं म्हणतात की हे शास्त्र बदलत जाणारं आहे. शास्त्रे नियमितपणे बदलत राहतात, नवीन संशोधन केले जातात, तसे शास्त्र बदलत राहतात. शास्त्रांचा हा दृष्टिकोन आहे. आणखीन एक भारतीय शास्त्र म्हणजे आयुर्वेदशास्त्र. आयुर्वेदाचे अभ्यासक आयुर्वेदाबद्दल म्हणतात की ते अविनाशी म्हणजेच शाश्वत आहे. त्याचा अर्थ असा की ते बदलत नाही, नेहमीप्रमाणे तसेच राहील. हो, त्यांच्या शास्त्रानुसार दोन्ही शास्त्रामध्ये स्पष्ट फरक आहे आणि त्या बरंच काही स्पष्टपणे व्यक्त केलेलं आहे. मग प्रश्न उभा राहतो की ते सिद्ध करणं शक्य आहे का आणि कसे करावे? संशोधनासाठी, कुतूहल निर्माण करण्यासाठी, पुनरावृत्तीसाठी, शास्त्रज्ञांसाठी, अभ्यासकांसाठी या विषयावर काही चर्चा करणं शक्य आहे का? म्हणून या विषयावर नियमितपणे या चॅनलवर अभ्यास आणि चर्चा आपण करूयात. यासाठी थोड्याशा धाडसाने मी एका अवघड विषयाची सुरुवात करत आहे. विषय आहे Cancer. Cancer नावाचा एक भीतीदायक आजार. सबंध जगात या विषयाबाबत संशोधन, मतं, तर्क व्यक्त केले जातात आणि त्यावर भाष्य केलं जातं. हा विषय सर्वच रुग्णांच्या बाबत आणि त्यांच्या आप्तस्वकीयांच्या बाबत अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. केवळ त्याच्या नावाने रुग्ण हा अर्धमेला होऊ शकतो अशी अवस्था आहे. या विषयासंदर्भात ज्या काही गोष्टी अस्तित्वात आहे त्याचा विचार या निमित्ताने आपणास करावयाचा आहे. प्रथमतः आपण यावर चर्चा करूया की या व्याधीवर अनेक वर्ष संशोधन सुरू आहे, तरीही आजपर्यंत हवे तेवढे यश प्राप्त झालेले नाही. म्हटलं तर ते अजूनपर्यंत अपयशच म्हणावं लागेल. आणि म्हणून हे जे अपयश आलेलं आहे या अपयशाची नेमकी कारणं कोणती हे आपल्या सर्वांसाठी एक आव्हान आहे. त्यासाठी खुल्या मनाने अहंकाराशिवाय चर्चा करणं योग्य ठरेल.
आधुनिक मेडिकल सायन्समध्ये कॅन्सर संदर्भात काही कारणांचा विचार केलेला आहे. त्यांचा विचार करता ही कारणं जर निश्चितपणे चांगल्या स्वरूपाची शोधली गेली असती तर हा व्याधी बरा होण्यास खूप मदत झाली असती, परंतु तशी अवस्था फारशी निर्माण झाली नाही. आयुर्वेदशास्त्र जे भारतीय तत्त्वज्ञानावर उभं आहे, आयुर्वेदशास्त्रात आयुष्यासंदर्भातल्या सर्व विषय समाविष्ट होतात. त्यात आरोग्याचे विषय महत्त्वाचे आहेत. आपण चर्चा करीत असलेल्या या विषयाबद्दल आयुर्वेदाने कसा विचार केला आहे त्याबद्दल जाणून घेणं हे महत्त्वाचं आहे. आयुर्वेदशास्त्र वर्णन करताना शास्त्रकारांनी आयुर्वेद त्रिसूत्र आयुर्वेद आहे असा शब्दप्रयोग केला आहे. म्हणजे यातील उपदेश तीन भागात विभागलेले आहेत: हेतू, लिंग आणि औषध. हेतू म्हणजे व्याधीचे कारण, लिंग म्हणजे लक्षण किंवा व्याधी आणि औषध म्हणजे त्याच्यावरची औषधी चिकित्सा. आयुर्वेदातील सगळी विधानं या तीन सूत्रामध्ये विभागलेली आहेत. आयुर्वेदाने त्यातल्या हेतूंना म्हणजे व्याधीच्या कारणांना खूपच महत्त्व दिलेलं आहे आणि असं म्हटलं आहे की हेतू म्हणजे कारण काढून टाकणं ही निम्मी चिकित्सा संभवते. म्हणजे हेतू काढला गेला तर व्याधी हा निम्म्याने बरा होतो. या घडीला याचा उपयोग किती वैद्यांकडून केला जातो हा एक प्रश्न आहे. त्याचंही एक कारण आहे. आपण औषधोपचार करतो त्यावेळी त्या कारणाने लक्षण किंवा व्याधी निर्माण होतो, ती कारणं चिकित्सा करताना त्या व्यक्तीच्या ठिकाणी उपस्थित असतातच असं नाही. उदाहरणार्थ, वातावरणातील बदलातून निर्माण होणारी लक्षणं किंवा व्याधी वातावरण बदलल्याने ही कारणं म्हणून निघून गेलेली असतात आणि राहिलेली लक्षणं किंवा व्याधी औषधाने बरा केला जातो. त्यामुळे हेतूंचा बराच वेळा विचार न करता सुद्धा रुग्ण बरा होऊ शकतो, ही वस्तुस्थिती आहे. एखाद्या व्याधीचं कारण त्या व्यक्तीच्या जीवनशैलीमध्ये नित्य स्वरूपामध्ये असेल तर तो व्याधी पूर्णपणे बरा होत नाही, ही वस्तुस्थिती मान्य करावीच लागेल. म्हणून कारण शोधून काढणे हा एक आयुर्वेदाच्या अनुषंगाने आलेला महत्त्वाचा भाग आहे.
आधुनिक वैद्यकशास्त्राने कॅन्सरची जी कारणं शोधून काढलीत ती पुरेशी आहेत का, हा प्रश्न आपोआपच तयार होतो. आणि ती जर पुरेशी आहेत असं म्हटलं तर आपण या आजारावर मात करण्यासाठी यशस्वी झालो असतो. म्हणून आजवर जे संशोधन झालं आहे ते पूर्णतः यशस्वी झालेलं नाही असं म्हणावं लागेल. आणि म्हणून आजपर्यंत झालेलं संशोधन हे तर्क म्हणून योग्य असलं तरी ते पूर्णपणे पूर्णत्व आहे त्यामध्ये असं म्हणता येत नाही. गळणाऱ्या घरात कितीही स्वच्छता केली परंतु गळण्याचं प्रमाण तसंच राहिलं तर त्या स्वच्छतेचा उपयोग होत नाही. त्यासाठी गळणंही बंद करावं लागतं आणि मग स्वच्छता करावी लागते. तेव्हा ती स्वच्छता कायमस्वरूपी होऊ शकते, अन्यथा नाही. याकडे मी आपलं मुद्दाम लक्ष वेधू इच्छितो. आधुनिक शास्त्राने जी संभाव्य कारणं शोधलीत ती पुढीलप्रमाणे आहेत. Chemicals, diet, exercise, infections, radiations, environmental factors, obesity, stress, pollution, physical inactivities, higher body mass index, infectious diseases, ionized radiation, etcetera etcetera. परंतु अजूनही काही कारणं असू शकतात असा त्याचा एक अर्थ आहे, कारण यांचा फारसा उपयोग चिकित्सेमध्ये आवश्यक तेवढा झालेला दिसत नाही, जो इतर व्याधींमध्ये दिसून येतो. या कारणांचा विचार करताना एक सहज लक्षात येणारी बाब अशी आहे की या सर्व कारणात सारखेपणा कोणता आहे, समान भाग कोणता आहे हा शोधण्याचा प्रयत्न केला आणि तो सापडला तर त्याचा उपयोग चिकित्सा करताना होणार आहे. तशा प्रकारचा विचार आयुर्वेद शास्त्राने निश्चितपणे दिशादर्शक म्हणून केलेला आहे. आपण यावरची चर्चा पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्हालाही त्याबद्दल काही वरील कारणांमधील सारखेपणा आढळल्यास, सापडल्यास तो अवश्य लक्षात घ्या. आपल्या सर्वांच्या जिज्ञासेची आवश्यकता आहे. आपण त्यावर चर्चा पुढच्या भागात करणारच आहोत. धन्यवाद.